नमस्कार, मी पञकारदिपकचंदे, आपलं सर्वांचं मशाल न्यूज नेटवर्कमध्ये सहर्ष स्वागत आहे. आसनगावचे सुपुत्र ॲडव्होकेट सेवक उमवणे यांची वकील संघटनेच्या अध्यक्षपदी निवड. 24 फेब्रुवारी रोजी पार पडलेल्या शहापूर न्यायालयीन वकील संघटना त्रैवार्षिक निवडणुकीत लोकशाही पॅनलचा दणदणीत विजय झाला. एकूण 13 जागांसाठी झालेल्या या निवडणुकीत लोकशाही पॅनलतर्फे 13 तर परिवर्तन पॅनलतर्फे 13 असे एकूण 26 उमेदवार निवडणुकीत सामोरे गेले होते. यातील लोकशाही पॅनलचे उमेदवार विजयी झाले आहेत. यात ॲडव्होकेट सेवक उमवणे अध्यक्ष, ॲडव्होकेट नीता पाटील उपाध्यक्ष, ॲडव्होकेट जितेंद्र बडकस उपाध्यक्ष, ॲडव्होकेट विजय दिवाने सचिव, ॲडव्होकेट प्रवीण गवाळे सहसचिव, ॲडव्होकेट विनोद भोईर खजिनदार, ॲडव्होकेट सोपान शिंगोळे सहखजिनदार, ॲडव्होकेट गुरु म्हात्रे ग्रंथपाल, ॲडव्होकेट विशाल शेलवले सहग्रंथपाल, सदस्य ॲडव्होकेट सविता बडगे, ॲडव्होकेट दीपाली निचिते, ॲडव्होकेट हरेश भोईर, ॲडव्होकेट प्रमोद डिंगोरे हे निवडून आले आहेत. या निवडणुकीसाठी निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट हरिश्चंद्र डिंगोरे, सहनिवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट अमोल आठवले यांनी काम पाहिले. लोकशाही पॅनलच्या विजयासाठी advocate Jagdish Wargade, advocate Prashant Godbende, advocate Rajesh Maskar, advocate Vishwar More, advocate Priyanka Poddar, advocate Sandeep Ahire यांनी विशेष मेहनत घेतली. News reporter Deepak Chande, Mashal news network.